हाय गाईज, स्वागत आहे तुमचे Anandi Foodsमध्ये. आज आपण आहे ना काळा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत, गावाकडच्या सारखा वर्षभर टिकणारा अगदी. आता आहे ना मी ते एक किलो कांदे घेतलेत. मी ते एकदम पातळ नाही का कट करून वा तुम्ही चिपच्या याने जरी स्लाइस करून घेतले ना तर आपला कांदा आहे ना पटकन सुकतो. आपल्याला हा पूर्ण एक दिवस सुकवून घ्यायचा आहे. आता खूप ऊन आहे त्याच्यामुळे एक दिवसात एकदम सुकला जातो व्यवस्थित. आणि बारीक स्लाइस करून घेतले त्याच्यामुळे तो पटकन सुकतो. एक किलो कांदा घेतला इथे मी, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता प्रमाण. आणि इथे मी ना सर्व साहित्य ना आता भाजून घेण्यासाठी घेतलं आहे. आपल्याला इथे ही सर्व वस्तू आहे ना भाजून घ्यायच्यात, काही सुक्या भाजायच्यात, काही तेलामध्ये पण भाजवायच्यात. सर्व मी व्यवस्थित आहे ना निवडून घेतलं आहे. इथे मी एक किलो आहे ना आपली ना मिरची घेतली तिखटवाली, लवंगी मिरची म्हटलं तरी चालेल, ती आमची घरचीच आहे. आणि एक पावशेर आहे ना बेडगी मिरची घेतली कलर येण्यासाठी, कलर पण येण्यासाठी आणि थोडी टेस्ट वेगळी असते बेडगी मिरचीची, त्याच्यासाठी मी पाव किलो घेतली. आणि कांदा पण आपला चांगला सुकलेला आहे. आता इथं आपल्याला ना मिरच्या भाजून घ्यायच्यात थोडंसं तेल टाकून. मी आधी ना बेडगी मिरची भाजून घेत आहे. आणि एक लक्षात घ्यायचं, कधी पण तेल थोडंसंच टाकायचं आपल्याला, कारण की जास्त तेल टाकलं ना तर ते म्हणजे कुटल्या जात नाही व्यवस्थित आणि ते कुटणारे ओरडतात. आता मिरच्या भाजून घेतल्यात मी आणि आता धने भाजून घेते. धने आपल्याला तेल न टाकताच भाजायचे आहेत, सुकेच चांगले व्यवस्थित भाजायचे आहेत. आता मी ते जिरे भाजून घेते. जिरे पण आपल्याला तेल न टाकताच भाजायचे आहेत. मी थोडे आधी जिरे भाजलेत, मग त्याच्यानंतर त्याच्यातच शाही जिरे टाकलेत, ते पण भाजून घेते थोडेसे. ते बारीक असतात ना त्याच्यामुळे मी ते थोडे नंतर टाकलेत, म्हणजे करपले जाणार नाही, व्यवस्थित भाजले जातील. इथं मेथी घेतली मी, मेथी पण चांगली भाजून घेणार आहे, बिना तेलाचीच भाजायची आहे. आणि तीळ घेतलेत, गावरान तीळ घेतलेत इथं मी, त्याला पण आपल्याला एक चांगलं तडतडू द्यायचं आहे. आणि आता खसखस, खसखस एकदम थोडंसंच आपल्याला भाजायची आहे, जास्त नाही भाजायची आणि बिन तेलाचीच भाजायची. आता आपले सर्व बिन तेलाचं भाजून झालेलं आहे. आता आपण इथे तेजपत्ता तेल टाकून भाजून घेणार आहोत. मी तेजपत्ता आहे ना बारीक केला होता, थोडासा तुकडे केले ते. त्याच्यानंतर दालचिनी पण भाजून घेतली आहे. आणि आता इथे मी मोहरी भाजत आहे.
फक्त आपल्याला ना एक मीडियम गॅसवर आहे ना सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मोहरी सग मोहरी सगळी आपली व्यवस्थित भाजून झाली आहे. आता आपण आहे ना इथं मसाल्याची काली काळी विलायची भाजून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण इथे ना मिरे भाजून घेणार आहोत. आता इतक्या वस्तू असतात ना मसाल्यात, तर काही काहींचे नाव मला पण नाही आहे माहीत. आणि आता मी लवंगा भाजत आहे. मला जास्त तिखट पण नाही करायचं आहे, त्याच्यामुळे मी प्रमाण कमीच घेतलं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. इथे हिरवी विलायची घेतली, ती चांगली व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, मग फुगते चांगली. आता हे मी व्यवस्थित सगळं भाजून घेणार आहे एक एक जिन्नस. हे सगळं भाजून झालं ना की आपल्याला एकदम थंड होऊ द्यायचं आहे. चक्री फूल पण चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसंच तेल टाकायचं आहे आणि कमी गॅसवर चांगलं भाजायचं आहे, म्हणजे चांगला वास येतो. हे दगडफूल आहे ना खूप लवकर करपलं जातं, पातळ असतं म्हणून, त्याच्यामुळे ना आपल्याला ते लवकर थोडंसंच गरम झालं का काढून घ्यायचं आहे. आणि हे का जावित्रीचं फूल पण व्यवस्थित पटकनच आपल्याला थोडंसं भाजून काढायचं आहे, म्हणजे ते जळल्या जाणार नाही. आता आपण इथे एक जायफळ घेतले फोडून, ते पण चांगलं आपल्याला तेलात फुलून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि सुंठ घेतली, फोडून घेतली मी सुंठ, कारण की खूप मोठी मोठी होती, म्हणजे व्यवस्थित भाजले जाईल म्हणून थोडीशी तोडली आहे. तेल टाकून आपल्याला ना चांगली भाजायची आहे. आणि हळकुंड घेतलीत मी, ते पण थोडेसे तोडून घेतलेत फोडून, म्हणजे तुकडे करून घेतले ना तर लवकर भाजलं जाईल. तुम्ही पाहू शकता कसा कलर आला हळकुंडांना. आणि पावशेर खोबरं घेतले बारीक चिरून, ते पण चांगलं भाजायचं आहे आपल्याला. आता इथे आहे ना खडा हिंग आणि बडीशेपचं आहे ना माझ्याकडनं स्किप झालं आहे व्हिडिओ, तर ते तुम्ही ॲड करायचे. खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. आणि मी व्हिडिओच्या खाली ना डिस्क्रिप्शनमध्ये ना प्रमाण देणार आहे मसाल्याचं, तुम्ही तिथे चेक करू शकता किती काय घेतलं आहे ते. आपला कांदा बघा किती छान सुकलेला आहे, कारण की आपण एकदम बारीक कट केला होता. आता कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
वर्षभर मस्त टिकतो हा मसाला आणि टेस्ट पण छान लागते. आणि जास्त गरम मसाले नाही टाकलेले, त्याच्यामुळं पोटाचा काही त्रास नाही होणार, पित्त वगैरे ॲसिडिटी. तुम्ही रोजच्या जेवणात पण वापरू शकता. बाहेरचा कुठलाही मसाला वापरायची गरज नाही. गरम मसाला म्हणा, किचन किंग मसाला, काहीही वापरायची गरज नाही. फक्त हा एक मसाला वापरला तरी चालेल. बघा आपण आता सगळं व्यवस्थित भाजून घेतले, कांदा खोबरं वगैरे. इथं मी ना लसूण पावशेर घेतला आहे, मोजला नाही आहे, घरचाच आहे गावाकडचा, त्याच्यामुळे अंदाजेच घेतला आहे. आणि हे मोठं मीठ घेतलं आहे, ते आपल्याला तिथे ना मसाला कुटताना लागतं, ते नक्की घेऊन जायचं आहे. आणि बेडगी मिरची आणि ती मिरची मी भाजून एकत्रच थंड व्हायला ठेवली आहे. आता बघा थंड झाल्यावर मी ना सगळं कुटून आणलं आहे. आमच्या गावाकडे ना दुसरीकडे जावं लागतं, दुसऱ्या गावात मसाला कुटून आणायला, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही काढला तो. आता आपण बरणीत भरून ठेवणार आहेत. काचेच्या एकदम स्वच्छ धुवून सुकवून भरलेला आहे. वर्षभर किंवा दोन वर्ष काही होत नाही या मसाल्याला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. साधारणतः यामध्ये ना माझा तीन किलो दोनशे ग्रॅम असा मसाला तयार झालेला आहे. दोन ते तीन वर्ष ह्या मसाल्याला काही होत नाही. कलरही तसाच राहतो आणि वासही तसाच राहतो. खूप मस्त वास येतोय पूर्ण घरामध्ये. एकदा नक्की ट्राय करा.